Motivational video in marathi. प्रेरणादायी विचार. 1. तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर लोक हसत नसतील तर तुमची ध्येय खूपच लहान आहेत. 2. कठीण काळात नेहमी स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. 3. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. 4. ध्येय जेवढे मोठे असेल, संघर्ष तेवढाच मोठा असेल. 5. जेवढा मोठा संघर्ष असेल, यश तेवढेच मोठे असेल. 6. जमिनीत एकदा बी पडल्यानंतर ते बी जमीन फाडून वर येऊ शकते. 7. तर एकदा तुम्ही पडल्यावर तुम्ही पुन्हा उभे का नाही राहू शकत? 8. शून्याला कमी समजू नका. जेव्हा शून्यासमोर एक बनून उभे राहाल तेव्हा त्याची किंमत एकापेक्षा 9 पटीने जास्त असते. 9. तुम्ही काम सुरू करा. तुमच्या कामात मांजरीपेक्षा माणसे जास्त आडवी येतील. 10. यशस्वी लोकांमध्ये असलेला आत्मविश्वास हेच त्यांच्या यशाचे सर्वात मोठे कारण असते. 11. ध्येय जर आभाळाएवढे उंच असेल तर ध्येय गाठण्यासाठी झेपही तेवढीच उंच घ्यावी लागेल. 12. क्षेत्र कोणतेही असो, तुमचा प्रभाव वाढू लागला की तुमची बदनामी होणे सुरू होते. 13. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. 14. सर्वात मोठा रोग काय म्हणतील लोक? जेव्हा लोक तुम्हाला नावे ठेवण्यात व्यस्त असतील. 15. तेव्हा तुम्ही नाव कमविण्यात व्यस्त राहा. 1000 कामे करण्याऐवजी एकच काम करा. 16. पण असे करा की जग त्या कामाची दखल घेईल. 17. पुन्हा जिंकण्याची तयारी तिथूनच करा जिथे हरण्याची सर्वात जास्त भीती वाटते. 18. एकदा कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआप आदरानं झुकतात. 19. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. 20. भीती ही भावना नसून लोकांच्या आयुष्याला लागलेला रोग आहे.
21. चांगल्यातून चांगलेच निर्माण होते आणि वाईटातून नेहमी वाईटच निर्माण होते. 22. रस्ता भरकटला असाल, विसरला असाल तर योग्य रस्ता निवडण्याची हीच योग्य वेळ आहे. 23. आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. 24. काही वादळे आपल्याला विचलित करण्यासाठी नाही तर आपली वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. 25. समुद्रातील तुफानापेक्षा आपल्या मनात उठणारी वादळे अधिक भयानक असतात. 26. तलवारीच्या जोरावर मिळवलेले राज्य तलवार असेपर्यंतच टिकते. 27. उडत गेले सगळे. हरला म्हणून लाजू नका, जिंकलात म्हणून माजू नका. चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणे चांगले. 28. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. 29. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल. 30. कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक तो इतिहास वाचतात. Stay inspired. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन motivational video सह. धन्यवाद.